वैकुंठवासी धोंडीभाऊ पिंगट यांच्या दशकविधीनिमित्त जमलेले सर्व राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील सहकारी, मित्रपरिवार, आप्तेष्ट, संत, महंत, पत्रकार मित्र, त्याचप्रमाणे प्रशासनातले आणि सर्व सहकारातले आलेले दिग्गज या ठिकाणी उपस्थित आहेत. खऱ्या अर्थाने 2-2.5 तास झाले, माझ्या माता भगिनींचा कोणी विचार करेल का? एकच महिला बोलणार आहे आणि महिला मयताच्या दिवशी सुद्धा जादा संख्येने कोणी पाहिलं असेल तर या ठिकाणी पाहिलं असेल. कोणी विचार केला असेल का का ह्या महिला भगिनी ज्यांना सतत बेल्याच्या बाजारामध्ये सुद्धा कोणतीही महिला तिला अडचण आली, ती मग टोपली घेऊन बसणाऱ्या बाईपासून तर कोणताही व्यवसाय करणाऱ्या तिच्यासाठी धावून जाणारा हक्काचा भाऊ म्हणजे धोंडीभाऊ शेठ. आणि म्हणून त्या सगळ्या महिला या जुन्नर तालुक्यातल्याच नाही तर आजूबाजूच्या सर्व संगमनेर, पारनेर, श्रीगोंदापासून सगळीकडचे येणारे व्यापारी आणि त्यांची कुटुंब सुद्धा आज या ठिकाणी आलेली आहेत. प्रसन्नाला मला माहीत नाही, पण इतका वेळ जाणार हे माहीत होतं. वडजला अगदी राजेंद्र शेठ चव्हाण यांच्या दशकेच्या इथे आम्ही नुसतं पहिलं तोंड दाखवलं आणि इकडे आलो. आम्हाला वाटलं की सुरुवात लवकर झाली असेल, पाऊस तिकडे खूप आहे, पण तिथे पाऊस नाही, कारण देवाला काळजी. या ठिकाणी खरोखरच ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी पोपटजी अगदी MRIला कथेंच्या इथून बाहेर काढतानाच मी तिथे होती. काढत असताना प्रदीप भाऊला मी म्हटलं, डोक्याला मार होता, टाके घातले होते आणि त्याच्यातून बाहेर काढलं आणि तिथून युनिकमध्ये गेलो. डेरे डॉक्टरांना देखील मी म्हटलं, पूर्ण बेडशीट ओलं चिंब होऊन रक्त खाली वाहत होतं. तो प्रसंग मला आजही डोळ्यापुढे दिसतो. माणूस दुहेरी हाडाचा, माझ्यासारख्या बहिणीचा भाऊच होता तो. आणि पण एवढा विशालकाय माणूस, मी अगदी आमच्या वहिनीला चतुराईला सांगितलं, वहिनीला पाठीवर हात ठेवला, काळजी करू नकोस, आपण काही झालं तरी भाऊला परत आणू. कोंडाजी बाबा डेरे आणि चैतन्य महाराजांच्या दिंडीचं नियोजन संयोजन करत असताना त्यांचा जागा तिथेही असायचा. सगळ्यांनी सगळ्या क्षेत्रातलं सांगितलं, काय महाराज बरोबर ना, गजानन महाराज, सगळे महाराज मंडळी, त्यांचा जागा तिथेही असायचा. आणि म्हणून जे लागेल या वर्षीचा हट्ट होता की शौचालय आपल्या सगळ्यांना, कारण त्या ठिकाणी औषधं, गाडी, सगळं आरोग्याची गाडी असेल, त्या ठिकाणी असणारं त्यांना लागणाऱ्या सगळ्या गोष्टी, टँकरपासून तर सगळी व्यवस्था मी वर्षानुवर्ष करते. पण या वर्षी 25 शौचालय CO Santosh पाटलांना सांगून भंडारी साहेब आपण त्या वारीमध्ये दिली. कारण जाताना काय महिलांना अडचणी येतात आणि त्या अडचणी येऊ नये एवढी काळजी घेणारे. मग या परिसरातच नाही, या तालुक्यामध्ये इथे प्रियांका बसलेले, तिकडे आमच्या सुरेखाताई गाडगे आहेत, आमच्या शेळकेताई सगळ्यांनी अनुभव घेतला असेल, शारदाताईपासून सगळ्यांनी, की उभ्या राहिलेल्या जेवढ्या महिला आहेत राजकारणातनं सरपंचापासून कोणत्याही पदाला त्यांना कायम, आता गांजळे साहेब करतात त्यापैकी बऱ्यापैकी पंचायत समितीच्या माध्यमातून, पण महिलांना खरी साथ देण्याचं काम या ठिकाणी भाऊच्या माध्यमातून झालं. आता सगळ्यांना कोणाला जावई कोणाला भाचा म्हणणार आहे, पण या ठिकाणी पोपट शेठ गावडे साहेबांचे ते जावई. या ठिकाणी एवढा मोठा समाज आहे. मी सारखी त्यांना सांगते की जरा बाहेरच्या लोकांना बोलू द्या, सगळं आपणच बोलतोय आपणच बोलतोय. भाऊ तुम्ही बघताय मगापासून माझी ती तळमळ चालू होती की एवढ्या सगळ्या प्रांतातले लोक आलेस आणि आम्हाला खरंच कधी वाटलं नाही बहुजन समाजाचा माणूस, कायम वाटलं की तो आपल्या घरातला माणूस आणि आपला माणूस. आणि म्हणून या ठिकाणी त्यांच्या जाण्यानंतर ज्या दिवशी ती घटना घडली, मी सुरुवातीपासून प्रदीप भाऊ बरोबर होते, बरोबर ना भाऊ? आणि मी म्हटलं पण की भाऊ जरा जास्त वाटतंय, माणूस भक्कम आहे पण सांगता येत नाही. डॉक्टरांना देखील सांगितलं तुम्हाला नाही पेलवत असेल, पण भाऊचा पूर्ण विश्वास होता आणि डॉक्टरांनी तेवढे कष्ट घेतले की माझ्या भावाला या माणसाने वाचवलं, 15 दिवस कवटी बाहेर काढून पुनर्जन्म दिला, हा माणूस आपल्याला निश्चित हे करेल. पण दैवापुढं कोणाचं काही चालत नाही. बाई जेव्हा मी वहिनीच्या खांद्यावर हात ठेवला, म्हटलं कालच संध्याकाळी मी आले पंढरपूरवरून आणि आज या ठिकाणी घटना घडली. आणि ज्या वेळेला हे सगळे हॉस्पिटल मी फिरले, जिथे जिथे सगळे होते, आणि मग मी जिथे घटना घडली तिथे गेली, त्यावेळेला लंकेजी पण आले होते, ते पण होते माझ्यासोबत. आणि त्यांनी सांगितलं की ताई मला पत्र द्या. आणि खरोखर तिथे सरपंच आहेत, स्वतःचे चुलते गेले होते त्या ठिकाणी, त्यांच्या घरातला कार्यक्रम होता, पण स्वतः सरपंच त्या ठिकाणी उपस्थित राहिले. मोहन भाऊचा सारखा जीव, कारण खूप जसा प्रदीप भाऊ जसा या ठिकाणी त्यांचे संतोष भाऊ आहे सगळे, तसेच मोहन भाऊ त्यांच्या घरातला एक घटक झाला होता या निवडणुकीपासून. दोघे बाप लेक सतत त्यांच्यासाठी उभे होते. आणि म्हणून त्या दिवसाची ती परिस्थिती पाहिल्यानंतर, तिथे आल्यानंतर दुसऱ्या दिवशीच नियोजनच्या बैठकीत हा विषय ऍक्सिडेंटचा घेणारी ही तुमची ताई आहे. त्या सभागृहात पालकमंत्र्यांनी स्वतः सांगितलं की जर गायरान असेल, बाहेरून रस्ता मागणी सरपंचाची, बरोबर ना सरपंच, की बाहेरून होऊ शकतो. आम्ही म्हटलं तुम्ही म्हणाल तसं, परंतु त्या ठिकाणी त्यांनी लगेच आदेश दिले अजितदादा पवारांनी की बघा कमिशनर कलेक्टर तुम्हाला अधिकार आहे तो वापरा आणि ताई सांगतात त्या पद्धतीने करा. हे नियोजनच्या बैठकीत झालं, पण मी तेवढ्यावरही थांबली नाही, कारण स्वभाव थांबण्याचा नाही. मी ताबडतोब अधिवेशनामध्ये देवेंद्र फडणवीस आणि या ठिकाणी नितीन गडकरीजी यांना देखील पत्र दिली. बावनकुळ्यांना सांगितलं, बावनकुळे साहेब जसं पाहिजे तेच ह्या गावात, कारण आता हा मोठा घडला, 5 जीव गेले, हकनात ती महिला, तिचा हात तुटून एका बाजूला पडला, 5 वर्षाचं बारीक बाळ त्याचा मेंदू रस्त्यावर पडला. ही भयानक गोष्ट पण याच्या आधी अनेक ऍक्सिडेंट झालेले आहेत, ते काम होणं गरजेचं आहे. तिथलं टेंडर सुद्धा 4 दिवस आधीच होऊन झालं होतं आणि तिथे कॉन्क्रीटचा रस्ता होणार आहे, त्याला जोडून आपण ताबडतोब ह्या कामाची मागणी करूया या उद्देशाने त्या दिवशी लंकेजींनी सुद्धा सांगितलं की ताई आपण दोघेही याच्यामध्ये लक्ष घालू, इथले तर सगळे बाकीचे येऊन गेलेले घालणारच आहे, पण आपण सुद्धा ते केलं पाहिजे आणि ते करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. कारण त्यांच्यासारख्या व्यक्तीचं जाणं म्हणजे संपूर्ण या पंचकोशी नाही तर या 5 जिल्ह्यातल्या त्यांच्या असणाऱ्या त्यांना त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या मग सगळे व्यापारी, सगळे असणारे गाय बैलगाडा मालक, सगळ्यांनी भावना व्यक्त केल्या, संप्रदाय पंथातले सगळ्याच, कारण आमचं ठरलं होतं की समाधान आवताडे यांना भेटायचं. कॅफो भंडारी साहेब, कॅफोंनी सांगितलं प्रभाकरजी की ताई तुम्ही येणार असाल तेव्हा सांगा की आता आमचं ते 4 मजली उभं राहिलंय आमची अशा तिची धर्मशाळा आणि कुदळ मारायला गेली तुम्ही अजून गेली नव्हती, पण काय कमी पडेल ती व्यवस्था आम्ही करत होतो. आणि म्हणून आत्ता लवकरच म्हणले वारीमध्ये गेलं तर होणार नाही, वारीतच मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन करायचं होतं, राहून गेलं, त्यांची त्या ठिकाणी खूप गरज होती आणि ते काम ते असताना झालं असतं तर तो आनंद जरा वेगळा असता, कारण ते हिरेरीने भाग घेत होते. कोंडाजी बाबा आश्रमावर कुठली बैठक असली तर ते तराणीपणाने बोलायचे, काम ज्याला जमतंय त्यानेच करा, नसल जमल तर बाजूला व्हा. आणि खरोखरच रघुनाथ शेठ या वेळेला आमचं ठरलं होतं की वारी संपली की आपल्याला जायचंय आणि आपल्याला उद्घाटन त्या ठिकाणी करायचंय, पण त्यांची जागा प्रदीप भाऊ आपण भरून काढाल. आपले संतोष भाऊ, त्यांची बहीण, त्यांची मातोश्री म्हणजे आमच्या वहिनी, या सगळ्यांना साथ देण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये गणपतराव म्हणाले, गणपतराव बोललं जातं पण जे बोललं जातं ते पाळण्याची सुद्धा जबाबदारी प्रत्येकाची असावी लागते. जबाबदारीने बोललं तर जबाबदारीने तिथपर्यंत जाण्याची अट्टहास देखील आपण केला पाहिजे आणि ते साध्य देखील केलं पाहिजे. या ठिकाणी आलेल्या प्रशासनामध्ये आमच्या प्रभाकर गावडे आहे सीओ म्हणून, त्याचप्रमाणे या ठिकाणी आनंदजी भंडारी आहे, सतत त्यांचं लक्ष असतं बरं का या गावावर. थोडंसं आम्हीच त्यांना त्रास देतो, परंतु त्यांचं त्यांच्या गावावर खूप प्रेम आहे. प्रत्येकाचं असावं, अधिकाराचं, प्रशासनाचं, त्यांचं देखील इथे हे झालं पाहिजे ते झालं पाहिजे ही भावना त्यांची आहे. काळजी करू नका, मोठी ग्रामपंचायत या ठिकाणी उभारण्याचं स्वप्न आपण निश्चितपणाने ते उभं करू आणि प्रत्येक ठिकाणी कुठे ना कुठे राजाभाऊ गुंजाळ आणि हे नाव दोन्ही आम्ही त्यांना आमच्यातलाच आमचा भाऊ समजतो, म्हणून या दोन्ही भावांची नावं कशी लागतील याच्यासाठी मी देखील कटिबद्ध आहे, कुठेही कमी पडणार नाही. जे 5 जीवात्मे त्या ठिकाणी गेले त्या सर्वांना आज आपण शेवटची श्रद्धांजली वाहत असताना आपण विडा उचलला का ज्याला जे शक्य आहे, कारण खूप लोकांना बोलता आलं नाही. आता सगळ्या महिलांच्या वतीने जर मला एकटीला सांगितलंय आणि मी एकटीच बोलणार असेल तर त्या सगळ्या महिलांच्या भावना त्यांच्या भावाविषयी ज्या आहेत त्या मी मांडणं गरजेचं आहे. त्यांनी दिलेली साथ आणि म्हणूनच या ठिकाणी या कुटुंबाच्या दुःखामध्ये बुचके परिवार, त्याचप्रमाणे असणाऱ्या जुन्नर तालुक्यासोबत जिल्हा परिषद पुणे, नियोजन समिती, कालवा समिती आणि त्याचबरोबर महाराष्ट्र गव्हर्नमेंटमध्ये असणारे सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी या आपल्या दादाला माझ्या समेत सुद्धा खूप सगळेजण सारेजण आले, बाबा परदेशी आले, दिलीपजी गांजणे आले. म्हणून मी सांगत होती की त्या लोकांची एटलीस्ट नावं तरी घ्या. अमोल भुजबळ सगळेच आलेले आहेत. सगळ्यांच्या वतीने आणि या इथे असणाऱ्या ज्यांना ज्यांना त्यांनी सहकार्य केलेलं आहे, ज्यांना भावना व्यक्त केलेल्या आहे, सगळ्यांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करून माझ्या शब्दांना विराम देते. ओम शांती, ओम शांती, ओम शांती.